सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पांडेया स्वप्नी नामस्वीकारू. स्वप्नामध्ये झाली ईश्वराची ओळख. पांडेया हा बाईसाचा शिष्य. ते स्वामीवर भको लागले म्हणजे निंदा बडबड करू लागले. इतक्या दिवस नागुबाई चळली म्हणजे बहकली, भ्रष्ट झाली, बिघडली, वाया गेली. आता तर हासूबाई म्हणजे हंसराजाही बिघडली. महात्मे एक असे अनिष्टदायक शब्दात गुंफेत घातले आणि दोघी जणी त्यांची पूजा करतात, त्यांचे पायवणी पितात व उच्छिष्ट खातात. आमचा पयोवर्तीयांचा मार्ग अवघिया मार्गासी वरिष्ठ म्हणजे सगळ्या मार्गापेक्षा आमचा मार्ग वरिष्ठ म्हणजे श्रेष्ठ आहे. तो यांनी नासिला म्हणजे नष्ट केला, दूषित केला. ते यांचे बोलू म्हणजे अपवाद कलंक लावला. आता मी वामदेवांपुढे सांगेन आणि या महात्म्याते म्हणजे स्वामीला बाहेर घालवीन असे दररोज बकू म्हणजे निंदा करू लागला. एक दिवस बाईसा स्वामींना म्हणतात, बाबा हा पांडा खूप बडबड करतो, तरी काय करू? सर्वज्ञ मात्र एकदम शांत होते. मग काही दिवसांनी रात्रीच्या वेळी पांडेयाला स्वप्न पडले आणि स्वप्नात त्याला असे दिसू लागले की दोघे जण आले. त्यांचे बांबरझंटी म्हणजे अस्ताव्यस्त एव ताट उभे केस आणि गुंजावर्ण म्हणजे गुंजासारखे लाल डोळे आणि त्यांच्या खांद्यावर मुदगल म्हणजे मग असे जणू काही जमजूत म्हणजे यमदूत आले असे दिसत होते. आणि ते म्हणत होते, अरे ज्या महात्म्यांची तू निंदा करतोस ते कोणी दुसरे महात्मे नसून द्वारकेचे श्रीचक्रपाणी महाराज असून साक्षात परमेश्वर अवतार आहेत आणि तू त्यांना असे अपवाद अनिष्टजनक बोलतोस, नको ते बोलतोस असे म्हणून पांडेयाला मोगरीने हाणत असत. तेव्हा सर्वज्ञ स्वामी आड रिगती म्हणजे मध्यस्थी करून रक्षण करीत असत आणि त्या यमदूतांना म्हणत असत की नको नको बापुडा म्हणजे बिचारा त्याला मारू नका, हा तुम्ही म्हणता तसा नाही असे म्हणून श्रीकराने वारीती म्हणजे निवारण करीत असत. परंतु ते यमदूत परत तसेच म्हणून पांडेयाला मोगरीने मारत असत व पुन्हा स्वामी रक्षण करीत असत. अशा प्रकारे चारी प्रहर म्हणजे सामान्य अर्थाने चार प्रहर जाणावे, परंतु अशा प्रकारचे दुःख रात्रभर झाले. त्या यमदूतांनी पांडेयाला कासावीस केले. उदियांसी चिचेवो आला म्हणजे सकाळी झोप उघडली, उठिले म्हणजे झोपूतून उठले आणि मोठमोठ्याने बाईसाला आवाज देऊ लागले, आओ आओ नागूबाई आओ आओ हासूबाई या का आओ आरुती या, म्हणजे माझ्याकडे माझ्याजवळ या. हा त्यांचा आवाज ऐकून बाईसा म्हणतात, हासूबाई जा बरं पांडा एवढ्या मोठ्या नका बरं आवाज देत आहे ते पहा.
उन्मणी तरी तापत असे म्हणजे गरम पाणी पांडेयासाठी सकाळी तोंड धुण्यासाठी ठेवत असत. मग हंसराजा पांडेयाजवळ गेली तेव्हा तिला पाहताच पांडेया म्हणतो, अरे तू कशाला आली? आओ त्या नागूबाई ते धाडी काओ म्हणजे बायसाला माझ्याकडे पाठव. मग हंसराजाने बायसाला पांडेयाचा निरोप सांगितला की बाई पांडा तुम्हाला बोलवतोय, तेव्हा तुम्हीच जा. मग बायसा पांडेयाजवळ गेली तेव्हा रात्री पडलेले स्वप्न व सगळा वृत्तांत पांडेयाने बायसाला सांगितला आणि म्हणू लागला, हे गोसावी कवण म्हणजे कोण आहेत ते तुम्हाला सुद्धा माहीत नाही. बायसा म्हणतात, नाही हे कोण आहेत हे मला माहीत नाही. अरे हे सर्वज्ञ म्हणजे द्वारकेचे श्रीचक्रपाणी महाराज आहेत, आपल्या इथे साक्षात देव आलेले आहेत. आऊ अशा माझ्या स्वामीला माझ्याजवळ बोलावून आणा, मग मी त्यांना दंडवत करीन. असे ऐकताच बायसाला खूप आनंद झाला, सुख झाले. मग बायसा स्वामींना बोलवायला आली तेव्हा स्वामींना भोगनारायणाच्या मंदिरात आसन होते. बायसा विनंतीपूर्वक सर्वज्ञांना म्हणतात, बाबा तुम्हाला पांडा बोलावत आहे, तरी पांडेयाच्या गुंफेत चला. तेव्हा स्वामी म्हणतात, हे काही म्हणजे आम्ही काय त्यांच्या नाथेचा बैल आहोत म्हणजे नाकात घालण्याची येसन तसे आम्ही त्यांचे गुलाम आहोत की काय? त्यांनी बोलावले असता लगेच जायला बायसा म्हणतात, ना बाबा आपण तसा काही प्रकार समजू नका, आता पांडेयामध्ये खूप बदल झाला आहे, म्हणून चला बाबा. मग स्वामी पांडेयाच्या गुंफेत गेले तेव्हा त्याची धाकुटी म्हणजे मोकळेपणे चालता फिरता येत नाही इतकी छोटी, परंतु त्या गुंफेत झोपू शकतो असे साकड म्हणजे लहानाहून लहान इतकी अरुंद अशी गुंफा होती. ते रुजाग्रस्त असे म्हणजे रोगाने पीडित असे होते. स्वामी त्यांच्या गुंफेच्या उंबऱ्याजवळ जाऊन उभे राहिले. स्वामींना पाहताच पांडेयाने ओट्यावरून सरळी घातली म्हणजे सरळ उडी दंडवत घातला म्हणजे स्वामींच्या श्रीचरणावर लोळण घालून क्षमा मागितली. मग स्वामींना गुंफेमध्ये ओट्यावर आसन रचले. सर्वज्ञ त्या आसनावर विराजमान झाले. परत दंडवत करून श्रीचरणाला लागले. श्रीचरण प्रक्षाळन केले आणि आता स्वामींचे श्रीचरणोदक पांडेयाने स्वतः भीतरी घेतले. मग रात्रीचे स्वप्न स्वामींना सांगितले आणि बाईसाला परत सांगू लागले की हे स्वामी म्हणजे द्वारकेचे श्रीचक्रपाणी महाराज आहेत, यांनीच माझे रक्षण केले म्हणून मी वाचलो, नाहीतर त्या यमदूतांनी रात्री मला मारलेच असते. यावर बाईसा स्वामींना म्हणतात, बाबा नाव काई? स्वामी म्हणतात, बाई पांडा तुम्हाला जे सांगत आहेत तेच आमचे नाव आहे. मग पांडेयाने परत स्वामींना विनंती केली की जी जी आजपासून मला दूध तुपे न मागता, म्हणजे दुधातुपाचा हात न लागलेले किंवा दूध तूप ज्या पदार्थाला लावले नाही असा आपुला उच्छिष्ट प्रसाद पाठवावा. आजपासून हेच माझे पथ्य आणि स्वामींचे श्रीचरणोदक हेच माझे पाणी. मग सर्वज्ञ स्वामी पांडेयासाठी दूध तुपे न मागता प्रसाद पाठवायचे. अशा प्रकारे दोन चार दिवस स्वामींनी पाठवलेला प्रसाद खाऊन पांड्याने काही दिवसांतच आपली इहलोकीची जीवनयात्रा संपविली. या लीळेचा आदर्श आहे. पूर्वजन्मामध्ये साधू संताला, ज्ञानिया भक्ताला असे अनिष्टजनक अपवादात्मक शब्दांत बोलल्या गेले, त्यामुळे तोच प्रसव आता परमेश्वरापर्यंत आला. भक्तराजाचे देव ऐकतात. जसे बाईसाचे म्हणणे स्वामींनी ऐकले, या पांडेया ते काही करा असे म्हणतात स्वामींनी स्वप्नातून जाणीव करून दिली. तेव्हा पांडेयाला हा ईश्वर आहे व मी एक सामान्य जीव आहे असे कळाले. हे स्वामी श्रीचक्रधराराया, जसे पांडेयाचे यमदूतांच्या मारण्यापासून रक्षण केले, त्यांचा प्रसव वाढू न देता तो तिथेच थांबवला, तसाच माझाही प्रसव वाढू देऊ नका. पांडेयासारखे दुःख असावे आणि मरता मरता तरी त्याला स्वामींचा उच्छिष्ट प्रसाद मिळाला. पांडेयासारखी माझीही कणव येऊ द्यावं, माझेही रक्षण करा, त्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.